जागा वाटपावरून महाविकास आघाडीत तणाव वाढलेला दिसतोय, कारण वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून नाराजी व्यक्त केली. सोबतच आंबेडकरांनी जागा वाटप रखडल्याचं खापर ठाकरे पवारांवर फोडलेलं आहे. मविआतील जागा वाटपाच्या तिढ्याचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून. मविआचं जागा वाटप कुणामुळे रखडलं? जागा वाटपावरून महाविकास आघाडीत तणाव. प्रकाश आंबेडकरांचं थेट मल्लिकार्जुन खरगेंना पत्र. जागा वाटपावरून महाविकास आघाडीचा तिढा काही केल्या सुटत नाहीये. मविआमध्ये एकूण 15 जागांवरून वाद असल्याचं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. कोणतेच मतभेद नाहीत असं ठामपणे सांगणाऱ्या संजय राऊतांनाही प्रकाश आंबेडकरांनी खोटारडं ठरवलंय.
समझोता सगळ्यांचा झाला आहे आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. त्यांचं जर खोटारडेपणा, त्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या 10 जागेंचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असताना संपलाय का, आणि संपला असेल तर त्या 10 जागा कुठल्या पक्षाला घेतल्या त्याचा असताना त्यांनी खुलासा करावा.
मी काय खोटं बोललो हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. त्यांनी एक यादी दिली, त्या यादीतल्या 4 जागा, त्यात माननीय शरद पवार होते त्या बैठकीला, उद्धव ठाकरे साहेब होते, बाळासाहेब थोरात होते. मी सोडून द्या, मी खोटं बोलतोय, पण 4 जागांचा प्रस्ताव आम्ही दिलाय की नाही यात काय खोटं बोलण्याचा प्रश्न आहे. आणि आम्ही काय समाज माध्यमांवरती जात नाही, आम्ही थेट प्रकाश आंबेडकर साहेब आमचे मित्र आहेत, त्यांच्याविषयी आम्हाला प्रेम आहे.
प्रकाश आंबेडकरांच्या आरोपानंतर शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनीही राऊतांवर टोला लगावण्याची संधी साधली आहे.
ॲक्शन करून खोटं कसं बोलायचं तर तो तसं त्यातला तो एक ॲक्टर आहे आणि त्याला दुजोरा आज प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिलेला आहे. ही आघाडी जर बिघडवायचं काम जर कोणी केलं असेल किंवा शिवसेना भाजपची युती तोडायचं काम कोणी केलं असेल तर हे संजय राऊतने केलेलं आहे. म्हणजे हा संजय राऊत दिल्या भाकरीचा शरद पवारचा पिद्दू आहे हे सर्वांना माहिती आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा काहीतरी शिवसैनिक आहे असं जो तो भासवतोय ते मुळात चुकीचंच आहे. म्हणून संजय राऊत हा उबाठा गटाची नैया ही डुबवल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसला धारेवर धरणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी थेट मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिलंय. आगामी लोकसभा निवडणूक या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात जाहीर होऊ शकते. महाविकास आघाडीनं आपापसात जागा वाटपाचं समीकरण निश्चित केलेलं नाही. मी आघाडीबाबत सकारात्मक आहे, परंतु जागा वाटपावरून होणारी दिरंगाई चिंतेचा विषय आहे. महाविकास आघाडीत काँग्रेस शिवसेना यांच्यात किमान 10 जागा आणि काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादीत 5 जागांवर समन्वयाचा अभाव आहे. त्यामुळे जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करण्यासाठी वेळ लागतोय.
म्हणूनच वंचित आणि काँग्रेस एकत्र येऊन भाजप आणि RSSला पराभूत करण्यासाठी रणनीती आखली पाहिजे असं मत प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केलंय. पण आंबेडकरांच्या पत्राला काँग्रेसकडून अद्याप कोणतंही उत्तर मिळालेलं नाही.
स्टेट काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे यांना माझ्या सहीचं असणारं पत्र मी त्या ठिकाणी पाठवलं. त्यांना ही विनंती केली की काँग्रेस पक्षाने महाराष्ट्र विकास आघाडीकडे ज्या जागा मागितलेल्या आहेत त्या जागा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामधला तरी आपण समझोता करूया, परंतु अजूनपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून त्यालाही दुजोरा मिळाला नाही.
प्रकाश आंबेडकर साहेबांना अजून आमच्या इंडिया आघाडीकडून निरोप जाणार आहे. आम्ही महाविकास आघाडी महाराष्ट्रातून तो नाही, ते खरगे साहेबांशी त्यांचं बोलणं सुरू आहे. ही रॅली संपली की मग ती चर्चा आमची सुरू होणार आहे. आज इंडिया रॅलीची तयारी आम्ही जोरात करत आहोत. हे सर्व पक्ष एकत्र दिसत आहेत तुम्हाला. ही शक्ती जी आहे, ही शक्ती महाराष्ट्रातून ज्या सुसाट गाडीला जी चालली आहे ती रोडमधून अरबी समुद्राच्या दिशेनं कशी वळवता येईल हा आमचा प्रयत्न आहे.
दुसरीकडे सांगली आणि मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेची उमेदवारी ठाकरेंनी परस्पर जाहीर केली. त्यामुळे शरद पवार गट आणि काँग्रेसमध्ये नाराजी असल्याची चर्चा आहे. या सर्व अडथळ्यांमधून मविआचा जागा वाटपाचा तिढा कसा सुटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV news, Mumbai.